बाहेर पाऊस पडतोय.
दिसलं.
गप आहे.
मारे.
तर काय झालं, बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय बघा, छानपैकी वातावरण झालेलं आहे, मस्तपैकी पाऊस पडतोय. आणि मक्याचे कणीस शिजवलेलं तर रात्रीच होतंय बरं का, मी आता गरम करून खाल्लं, खाऊन झालंय माझं. काल आपण गावी गेलतो ना, तर तिथनं मक्याची कणसं भरपूर आपल्याला आणलेली होती, ह्यांच्या मित्राच्या इकडून आणलेली होती, म्हणजे त्यांनीच दिली ती, रोडवरती ते घेऊन थांबलेले होते, येता येता आम्ही घेऊन आलो ते. जास्त दिले ते, पण आपण काय जास्त घेतले नाही, थोडेफार घेतलेत. आणि मग ते रात्री काय झालं, मला लय म्हणजे खायचं होतं ना, मग आवाज जरा गाण्याचा कमी करते, नाही तर कॉपीराईट क्लेम येते या व्हिडिओला, असं होतंय. दिदे साऊंड बंद कर ग राणी.
काय गं मा सामान बंद?
खाऊन पिऊन बसलोय, मस्त पाऊस बाहेर पडतोय.
कुठं?
हा ती चालू आहे, ती बंद कर. अगं दिदे टीव्ही चालू केला, दोन्ही बंद करती, कर दोन्ही बी, हा कर दोन्ही, हा करती बी, आणि त्याच्या शेजारचा कर.
मला टीव्ही बघायचा आहे.
ती चालू नाही करायचं, थांब. दीदी अशी रगेलपणा लय करती, भीती वाटती, पण पोरगी ऐकतच नाही. हा, थांब जरा, आपण व्हिडिओवर आहे, लाईव्हवर आहे, व्हिडिओवर या इकडं. असा ती अभ्यास जणू काय दहावी बारावीला पोरगी असल्याने सारखं रिव्हिजन स्वतःचे स्वतःच करत बसती. तिला म्हणलं अगं जरा वाईच खेळ, ही कर ती कर, तर मग म्हणती तू सारखीच, मग काय, मग मला सारखीच सांगती. आता काय सारखं सांगती, उलट तिला मी चांगलं सांगते, बारकी पोरं कशी खेळतात का नाही, तर ही पोरगी माझी रिव्हिजनच करत. काय करायचं, केला बंद.
आता तुम्ही
या सर्वांनी लाईव्हवर सकाळी व्हिडिओ टाकलेला होता, मगाशी मी अचानकच काढला आणि डायरेक्ट सोडला, 9Kवर गेला चांगला व्हिडिओ. सगळ्यांनी मला सपोर्ट करा माझ्या चॅनलला, ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करा. माझ्या व्हिडिओला आवडत असेल तरी सर्वांनी लाईक करत जावा, आणि जरी काय कोणाला काय प्रॉब्लेम होत असेल तरी सांगत जावा की ताई असे असे व्हिडिओ काढा, तसे तसे काढा, आम्ही त्यात बदल करत जाऊया. आता दीदीचे पप्पा बघा काय मक्याचं कणीस भाजत्यात, गावरान कणस आहे तिला चवदार आहे ती बघा. आणि मला भाजवलेले शक्यतो आवडत नाही, शिजवलेले आवडतात, लय छान लागतात. आणि आपण स्वीटकॉर्न नेहमीच खातो, स्वीटकॉर्नपेक्षा गावरान कणीस खाऊन बघा, नाद करायचा नाही कणसाचा, एक नंबर कणीस लागतं, भारी लागतं. तर भाजून आणत्याला बघा ती. आता म्हणलं चला लाईव्हवर थोडंसं जाऊया म्हटलं. काल गेलते त्याच्यावर, आजच आली या लाईव्हवर, कारण लय घरात काम असतं. संडे म्हणलं की काय बोलूच नका, धुणं तर दोन बादल्या धुणं होतं, कपडे लय पडलेली होती ह्यांची कामाची वापरायची, माझी तर रोजची डेली असतात. हाय.
कोण दिसलं का बे?
Total 1.33 kilometers. 19 minutes 19 seconds.
मनानेच फोन बोलायला लागला हो.
Steps 20 26 steps.
बघ तुमचाच हो का?
Lap 0.
Distance 1.33 kilometers.
आता आम्ही चालाय बी कुठं गेलो नाही. 1.33.
Duration 19 minutes 19 seconds.
Lift चालू झाली का नाही मी तर अजून दार सुद्धा उघडलं नाही. लिफ्ट चालू झाली का नाही ती सुद्धा बघितलं नाही. आता बघायचं होतं लिफ्ट चालू झाली का नाही. दीदीच्या स्कूलमध्ये तिला कराटे शिकवतात हे आम्हाला नव्हतं माहिती. ती सकाळी करत होती. मी म्हणलं ही अशी का करती, अशी का करती? ती म्हणली मला कराटे शिकवतात. म्हणलं होय बरं झालं बाय. म्हणलं काय होतं माहिती का, आपल्याला काय काय गोष्टी माहिती नसतात, लेकरांकडनंच कळते ती. आणि ती सगळे टू झेड सांगते, पण कसं तिच्या जसं जसं लक्षात येईल तशी तशी ती सांगते. दिदे गपकी मेहंदीचा कोण ठेवू की राणी, तेव्हा का मेहंदी काढत बसली.
आणि
ऐ की दिदो,
माझ्या मैत्रिणीला काढायचं.
तिला उद्या राधा बनवायची तरी मी व्हिडिओ काढीन तिथं त्यांच्या स्कूलमध्ये गेल्यावर राधा बनवायची आपल्या दिदीला. आता इथला टिक्का असतो ना, ती काहीतरी असते बिंदीत असली ती आणायची तिला.
टिपका टिपका कसा.
आता रविवारच्या आमच्या इथली हाय, रविवारच्या आमच्या इथली दुकानं बंद असतात. बघू आता भेटलं तर ठीकच आहे, नाही मांग टिक्का काय तसलं म्हणतात तसलं ती टिक्का आणायचा आहे तिला लावायला. तर बघू म्हणलं आता जावं थोड्या वेळाने. असं तसं रविवारचं घरी नसतो, पण पावसामुळे घरातच आहे 24 तास. काय करायचं आता, पाऊस तर महत्वाचा आहे ना माणसांना. पाऊस आहे तर सगळं नाही तर काय नाही बघा. पण माझं म्हणणं कसं आहे, खेड्या गावात नाही पडलं पाहिजे. शेतीला पावसाची गरज आहे. शहरात माणसं काय करणार आहे ती? शहरातल्या माणसांना कुठे शेती बीती काय असते. खेड्या गावात नाही लोकांना पावसाची गरज आहे. काल आम्ही गेलतो ना आमच्या मामीकडं, तर त्या मला म्हणत होत्या आम्हाला पावसाची गरज आहे, पण इथं पडानाच पाऊस. आम्ही बारामतीतनं बोलतोय बघा, कुठून बोलतोय विचारतात ते. आम्ही बारामतीतनं बोलतोय. जुन्या मोरगाव रोडला राहतो आम्ही, चव्हाण इको विलेजला, तिथनं बोलतोय बघा. या सर्वांनी सगळ्यांचं जेवण झालेलं असेल, मस्त सगळे मजेत असताल, मस्तपैकी पावसाचा आनंद लुटत असतील. काय काय लोक फिरायला गेले असतील, काय काय घरात बसले असतील आपलं मस्तपैकी. आम्ही कुठं फिरायला जात नाही, कधीतरी जातो, नाही तर नाही जात. असतं आमचं. आता मी ह्यांना म्हणलेलं सोमेश्वरला जाऊ, पण काय झालं माहितीये का, जायचं तर ठीक होतं, पण पावसामुळे जाऊ वाटाना व दुसरं काय नाही. पाऊस या येतोय असं एकदा अडकलेलो पावसात, काय बोलूच नका, डेंजर पावसात अडकलेलो आम्ही. मग तेव्हापासून ना पावसाचं नाव म्हणजे जायचंच नाव घेतलं नाही एवढ्या लांब. काय ग बाय, ये इकडं. तिला आधी खायला घातलं पुरीला माझ्या, तिला जेवतच नव्हती, वाईच खाल्लं की पोटात दुखतंय. आज डॉक्टरांकडे जायचं होतं, पण संडे असल्यामुळे आमच्या इथले हॉस्पिटल बंदच असतात. लहान पोरांचे धुमाळ डॉक्टर आहेत आमच्या इथंच, तिथं तिला न्यायची होती. आता उद्या जाईन घेऊन ती स्कूलमधनं आल्यावर. आता किती वाजता उद्या उघडतंय स्कूल काय माहिती, सुट्टंय तिचं. सगळ्या पोरांना सुट्ट्या आहेत आणि हे जर चालू आहे कशाने काय माहिती. उद्या म्हणते ती काय करायची ती बघू आता. नेती उद्या राधा बनवून, मॅडम म्हणल्या बनवून आणा राधा बिदा सगळ्यांना पोरांना. आता न्यायची तिला घागरा आहे छानपैकी शिवलेला तिचा. उद्या तरी पण मी तिथे गेल्या व्हिडिओ टाकतेच बघा.
कुठं जाईल तिथे व्हिडिओ. तेवढा सकाळी बघा आज बाहेर जायला गेलती तर माझ्या लक्षातच नाही आलं व्हिडिओ काढायचं, त्यामुळं ती राहिलं तसंच. जाऊ दे मरू दे म्हटलं, आता काय करता. थोड्याशा गप्पा माराव्या म्हणलं मस्तपैकी. गुलाब आज लय उमललेली आपली, दाखवू का तुम्हाला गुलाब? लय उमललेली गुलाब, त्यातली दोन मी लावलेली आहे, दीदीला लावलेली होती. हो का इथे दिसतंय का गुलाब? आता कसं दिसायचं काय माहिती. हो का गुलाब लावलेली माझ्या पुरीला लावली दोन, तिने तिलाच लावलेली होती. ती म्हणली मामा बाद झालं, गावात ना आली की माझ्या डोक्यात घातलं परत आहे तसं. तर म्हणलं ठीक आहे जाऊ दे म्हणलं. आज तुम्हाला दाखवते आमच्या झाडाची गुलाब बघा कसली भारी, लय भारी आहे. आता ह्यांना म्हणलंय मी अजून झाडं आणू गुलाबाची, म्हणलं बघू मग बघू. आता कोरपड बी छान आली, पण कसं आहे जागा नाही व, त्यामुळे मग आपलं कुंड्यातनीच लावावं लागतं. आणि कुंड्याला एवढं काय येतंय बाई तेव्हा, तरी पण आपलं लावतोय कुंड्यातच. इकडंच टाकले अलीकडेच. हो का, आहे का कसले गुलाब आहेत. बघ वातावरण छान झालंय कसलं. पाऊस मरणाचं पडून गेलाय, कोकणातल्या गत वाटायला लागलंय बघा. हो का, हे आपला लाडू काय करत बसलाय. मेहंदी लावली तिने, तिने ड्रेसच खराब करू द्या बघा, तिला चांगली चिस्तीच धरून. काय सांगायचं, या केल्यावर काय होतं तिथं. हो का, हो का सगळ्या रानात हो का, हो का कसं केलंय, हाय का दिसतंय का? लय येड्यागत केल्यावर काय होतं मला तीच काय कळत नाही, लेकरांचं ऐकतच नाही ते. आणि तिने सोपं सगळं आमचं फाडलाय, आता द्या काय टाकून. तो का आली हातोय हो का सारा रानात वल करती, घसरून जर पडलं उतानी पातानी तर केवढ्यात व्हायचं का नाही, पाय बी मोडल का नाही माझाच. मीच आहे तशी चढते म्हणल्यावर चढ. आता तुम्हाला दाखवते मक्याचं कणीस भाजलंय दीदीच्या पप्पांनी. हात पुस, जा हात पुसून ये. टोप टोप कशी माझ्या तोंडावर पाणी उडावते. दीदी एक दणकं घालीन सरळच होतील मग. टोप वडत आली मला घेऊन सर. पाय पुसणे टाकावं लागतंय की ओलं. अयो दिदे धनधडाय मक्याचं कणीस या सर्वांनी खायला गरम गरम भाजतंय. सर ना बाय भाजतंय मला. Sir sir sir.
मग काय सगळं?
लय ते बसते ती तर लिंबू ही नाही मी काही लावत तसलं, तिच्या पण डायरेक्ट आणून दिले. आता बघू कसं लागतं. छान. या जरा इकडे या, गप्पा मारा दिचे पप्पा. कशी आहे ती बघितल्या.
हो.
कोण आहे?
आहे की बस.
काल माझ्या मैत्रिणीला गेलती गुलाबाचं फुल घेऊन द्यायला, ती नव्हती घरी, ती गेलती गावाला. म्हणलं आल्यावर द्यायला, अजून नाही आल्या त्या, गरज बहिणीकडंच. नाश्ता एवढा टल्ली केलाय त्यामुळं काय भूक नाही काय नाही. म्हणलं जरा मक्याचं कणीस भाजावं. दाडा किडलेला आहे त्याच्यामुळे हाताने सोलून खाऊ शकतो. हाय करावं हा का हा आमचा
मम्मा.
हाय.
नवरा. दीदी हाय का?
मम्मा. हाय मिकी माऊस कर.
मिकी माऊस आहे का? हे दीदीच्या पप्पांचं पॅड आहे बरं का, ते दहावीत होते त्यावेळेसचं. हाय का? बसले खाली खाली, लय मरणाचं गार लागतंय. पिक्चर काल लावलेला होता, भूताचाच होता. हॉरर फिल्म मी नाही बघत, मला भीती लय वाटते.
बघ बघ अजून, बघ अजून, बघ अजून.
चक दीदीला लय आवडतं. त्याला म्हणते बघ अजून कसली आगाऊ आहे कुत्रे.
बघ ती या सारखी बघ अजून. येडी. मम्मी, मम्मी.
हो हो.
हो. पिकॉक.
पिकॉक.
सगळ्याला दाखव की.
होय.
पिकॉक, पिकॉक.
बघा.
पिकॉक.
लय असं सामसूम वातावरण झालंय, काय झाल्या बघायचं का तुम्हाला बाहेर पण तसंच कुत्र नाही, नुसतं बकास बकास वाटतंय. घरी मस्त माणसं आहे ती, पण त्यांना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला, म्हणून आपलं मी हॉलमध्ये बसून काढते व्हिडिओ. हे आमची खेटर बाहेरच आहेत हो का, दिसलं का चपल्या सगळ्या?
सगळी.
नाही, लिफ्ट बंदच आहे.
आमची लिफ्ट बंद आहे.
बंदच आहे, म्हणलं चालू हवी. काय करता, लिफ्ट बंदच आहे हो का. आम्ही इथं बसतो मैत्रीण मैत्रीण गप्पा मारत, छान वाटतं जरा बाहेर असल्यावर. कोणच नाही, कुलप लावले ती सगळ्यांनी, जाऊ दे. गावी जाते ती संडेची फिराय, कोण कुठं कसं.
का रे भावा, मी येऊ का? कशाला तू येतोयच इथं? एवढा मोठा माझा नवरा आहे, माझी पोरगी आहे, माझी सासू आहे तिकडं बसली आहे. हा, काय म्हणताय बाबा?
मी आहे की भावा.
ये चहा पाणी कराय म्हणा.
चहा पाणी कशाला, मी आहे.
अरे.
त्याला जेवण बिवण करू की.
चहा पाणी करायचं तवर.
लिफ्टमध्ये वय नीट कराय वय. बर बर, ये ये ये, लिफ्ट नीट कराय ये बाबा ये. तेवढ्याच बरं वाटलं आम्हाला. आम्ही तिसऱ्या मजल्या बाई तंगडं ना तंगडं दुखते ते खाली वर करू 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 नुसती. पूरला सोडवाय जावं लागतं, आणाय जावं लागतं. तीच की आहे, तिला आणाय जावं लागतं. तिसऱ्या मजल्यावर भाजीवाला आला की खाली जावं लागतं, काय वस्तू आल्या की खाली. काल आता बघा ड्रॅगन फ्रूट अर्धा किलो घेऊन आली. ह्यांना सगळ्यांना म्हणलं जावं जावं, कोणाच जायना म्हणलं जातूच. गेली बाय आली घेऊन नका ड्रॅगन फ्रूट गावाकडचे होते. छोटे छोटेच आहेत. आहे का ड्रॅगन फ्रूट दिसलं का?
शेटी शेटी इथे शेटी शेटी.
गावरा नाहीत, मी अजून कापले नाहीत काय नाही. बघा आता खाणार आहे फर्स्ट टाइम कापून. म्हणजे मी आधी खाल्लेलं आहे, पण आता ही कसलं लागतंय बघू आता. ते तर म्हणलाय बाय गोड आहे. आम्ही कशाला बाबा वाईट विचार करतोय भावा? सांगतोय उलट आम्ही. हे बघ. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला सगळ्यांनी बाय. दिदे बाय कर.
बाय.